नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली व नगरसेविका ज्योतिताई बमगोंडे यांचे विशेष प्रयत्न मडकेवस्ती गणेशनगरमध्ये नगरसेविका ज्योतिताई बमगोडे यांनी बोरच्या पाण्याचे उद्घाटन केले आहे. तरी बोरच्या पाण्याचे पूजन करून येथील सर्व गणेश नंबर रहिवाशांना एकत्रित करून येथील रहिवासी उपस्थित होते. अनिल टिंगरे, नवनाथ जाधव, विजयकुमार बमगवडे, मुकुंद धवन, राजू चव्हाण, तात्या माने, अयोध्या डवन, मीनाक्षी टिंगरे, काजल टिंगरे आदी रहिवासी उपस्थित होते.
मी नवनाथ जाधव, गणेशनगर मडकेवस्तीतला रहिवासी. इथं पाण्याची अत्यंत बिकट परिस्थिती असताना आमच्या लहानताई ज्योतिताई बमगोंडे नगरसेविका यांनी पाण्याचं संकट लक्षात घेऊन येणाऱ्या परिस्थितीचं इथं पाण्याच्या बोरची व्यवस्था केलेली आहे व आताच त्याला मोटर बसवून त्या पाण्याचं उद्घाटन करून इथल्या लोकांच्या पाण्याची समस्या मिटवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी त्याबद्दल गणेशनगर नगरसेवक नगरवासियाच्या तर्फे मी त्यांचे आभार मानतो व धन्यवाद मानतो.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.